गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुका हा भाग फक्त निसर्गानंच नटलेला नाहीये, तर इथल्या लोकांच्या संघर्षाच्या कहाण्यांनीही भरलेला आहे. छत्तीसगडच्या सीमेवर असलेल्या या भागात गेल्या अनेक दशकांपासून माओवाद्यांची दहशत होती. रस्ते नाहीत, पूल नाहीत आणि त्यामुळे बाहेरच्या जगाशी संपर्क साधणं देखील कठीण होतं. गेल्या दोन वर्षामध्ये गडचिरोली पोलिसांनी इथं आपला प्रभाव वाढवण्याचा महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू केला. पोलीस मदत केंद्रांची उभारणी झाली आणि लोकांमध्ये सुरक्षा आणि विश्वास वाढू लागला. माओवाद्यांच्या प्रभावाखाली असलेल्या या भागानं हळूहळू बदल पाहिला. सार्वजनिक बांधकाम विभागानं मोठी हिंमत दाखवत गट्टा ते वांगेतुरी हा बत्तीस किलोमीटरचा रस्ता तयार केला. हा रस्ता म्हणजे फक्त दळणवळणाचं साधन नाहीये, ती आहे आशा, विकास आणि लोकशाहीचा मार्ग. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गर्देवाड्याच्या पुढे वांगेतुरीपर्यंत आता बस सेवा सुरू झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज लाल परीला हिरवा झेंडा दाखवत या प्रवासाचा शुभारंभ केला. त्यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास देखील करत लोकांशी संवाद साधला आणि त्यांचे अनुभवही जाणून घेतले. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मिळालेल्या या गिफ्टमुळे परिसरातील लोक आनंदाने हसत होते. आता आरोग्य, शिक्षण आणि प्रशासकीय कामं करण्यासाठी आम्हाला बाहेर जाणं देखील सोपं होईल, असं त्यांनी सांगितलं. ही बस सेवा म्हणजे त्यांच्या जगण्याला नवसंजीवनीच मिळाल्यासारखी आहे. हा फक्त रस्त्यांचा किंवा बस सेवेचा प्रश्न नाहीये, हा विश्वास जिंकण्याचा, विकासाचा आणि लोकशाहीचा विजय. लालपरीच्या सुरू झालेल्या या प्रवासानं गडचिरोलीच्या लोकांना फक्त सुविधा दिल्या नाहीयेत, तर एक आशेचा किरण देखील दिलाय.